काय चाललंय banai?
चाललंय आता शेंगा फोडायच्या.
होय.
हा, त्याचे शेंगा आता फोडायच्या आणि चिक्की बनवायची या शेंगदाण्याची. आता पोरांचं बी लय दिवस झालं चाललंय, आई आम्हाला शेंगदाण्याची चिक्की बनव.
आयो गोल गोल चित्र काढ.
वाव, गोल गोल चित्र काढ म्हणतोय सागर, त्या चिक्की म्हणतोय.
होय.
हा.
सागर पण सोलू लागतोय ना तुम्हाला शेंगा?
लागतोय नाही काय, आता ती म्हणतो चिक्की काढ आणि त्याच्यावर गोल गोल चित्र काढ.
पोरांचं शेंगा सोलायचं चाललंय आणि खायचं चाललंय ना काम.
हा, आता ते त्यांचं दोन्ही बी काम असते, एक दाणा तोंडात आणि एक दाणा कडेत.
असं आहे का?
शेंग म्हणजे फुटत नाही पटक्याने.
हां.
काही एखादी असे दाबून फोडल्यावर तरी पण हे असे नकलाय लागते मग, आणि मग नकलून नखाला त्रास होतो. तर मग काय करायचं, शेंग घेतली अशी टच केली की लगेच फाकड्या होत्या त्या दोन त्याच्या. ते बी सहज हाणायचे हळूच, हाणले की असं होतंय, लगेच फुटते.
भारी आयडिया आहे रे संग्रामचे पण. कसे संग्राम फोडतो आईला बरोबर बघ, कांदा फोडल्यावर फोडतोय.
आता जाळ लावून घेतला आणि कढई चुलीवर ठेवून घेतली या, त्याच्यात शेंगदाणे हे भाजून घेणार आहे. आता मस्त असं भाजून घेतलं, परातीत काढून घेतलं. सगळं शेंगदाणे असं चुरगाळून त्याच्या अशा दोन फाकड्या करून घेणार आहे, दोन भाग एका शेंगदाण्याचं. असं चोळलं की निघतंय, होतंय, एक अर्धा राहतोय मग.
गुळ आणि शेंगदाणा म्हणजे दुसऱ्या ठिकाणी पिकतो आणि चिक्कीचं नाव प्रसिद्ध आहे लोणावळा चिक्की. होय banai? तिथं तर काय म्हणजे गुळ पण म्हणजे तिथं तयार होत नाही ना, तिथं भुईमुग पण पिकत नाही.
नाही ना, नाही ना.
हा. <laughs> सगळ्यात जास्त भुईमुग म्हणजे गुजरातला जास्त भुईमुगाचं पीक घेतलं जातं. आणि गुळ आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिथं जास्त ऊस असल्यामुळं गुळाचं तिथं जास्त उत्पादन होतं. banai काय कटाळा बिटाळा येत नाही का?
<laughs> कंटाळा येतो की,
हा. हा ना, काय दिवसभर पावसाने पण आज काय दंबावले.
कंटाळा येत नाही असं कुठं झालंय पण
मी पण दमलो आणि banai पण दमली. पण बाणाचं कसं आहे, एखादा जर गाठ घातला banai तर तो गाठ म्हणजे झाला पाहिजे पूर्ण. त्यासाठी banai मग
कंटाळ्याचा विचार करून जमतो.
काम करून घेते ते आपलं काय असेल ते.
मी म्हणलो होतो बाणायला उद्या सकाळ बनवू, पण बाणायमध्ये सकाळ नाही टाईम, आता रात्रीचंच बनवू आपण.
सकाळ असतं मग पोरांचं डबल डबल.
आता उद्या सकाळ होईल खायला
हा मामा बी म्हणलं होतं की मानू काहीतरी आपल्याला बनवूया ग, रोज रोज खिचडी आणि भाकर मग कटाळतोय त्याला बी माणूस ना.
त्या हिशोबाने.
सकाळची भाकर नेत्यात, संध्याकाळची खिचडी नेत्यात. खरं तर आता मागाशी मला मामांना साबुदाण्याचं वडं बनवून द्यायचं होतं, पण त्याला बटाटाच नव्हतं. फक्त बटाटा ते काल संपलं आणि मग गेलंच नाही कोणाकडे दाजी, त्याच्यामुळं मग ते रहित केलं. आता आता उद्या बिद्या दाजीला लावायला लागेल गावात आणायला बटाटा. शेंगदाणं मस्त असं चुरगाळून घेतलं आणि त्याचे टरपाल काढले, एका अर्ध्याचं राहिलं या तरी, पण बरंच वेळ गेला ते चोळायला मला. आता हे शेंगदाणा म्हणजे 1 किलो येतं आणि 1 किलो शेंगदाण्याला 1 किलो गुळ घेतलाय. त्याच्यात दुसऱ्या गुळाचं 2 खडं होतं बारीक, ते पण घेतल्यात या. आणि त्याला तुपू घेतलंय मी आपलं उपासाचं. आता ते टाकून घेणार आहे कढईमध्ये 2 चमचे. आता हे गुळ त्यात टाकून घेते. आता इकडं गुळ तवर इग्रस तवर मी ह्या परातीला तूप लावून घेते. या पळपोटालाच लावणार होती तुपू, पण पळपोट या परातीपासनं जरा बारीक पडन बुड त्या पळपोटाचा. परातीचं बुड जरा मोठं आहे म्हणून परातीला लावते आता. पुन्हा या बेलण्याला पण लावून घेणार आहे, कारण ही तयारी अगोदरच करून ठेवायची सगळी, म्हणजे गडबड होत नाही. गुळ गारल्याच्या नंतर जाळ जास्त लावणार नाही, असं बारीक जाळावच त्याचा पाक तयार करणार आहे. का तर पाक लगेच तयार होतो, बिन पाण्याचा असतो त्याच्यामुळं.
आता रात्रीच्या 10 10:30 वाजले आता.
आता इथे नाही
नाही ना, हे तूप चोळून घे की बाणाय.
टिपका ह्याच्यात टाकला पाण्यात की असा कडक झाला पाहिजे.
हा
तर आता पाक तयारच झालाय, म्हणजे कडक झाली गोळी अगदी गुळाची. आता पाक तयार झालाय, त्याच्यात शेंगदाणा टाकून घेते मी.
आता हलवायची लय मेहनत घ्यायला लागते, कारण ते मिक्स झालं पाहिजे अख्खं. सगळ्या शेंगदाण्याला लागलं पाहिजे ते पाक. जाळ अजिबात खाली नाही, नुसता हार आहे आता.
निखारे आहे बाणाय ना, निखाऱ्यावर चालली बाणाची चिक्की.
हा नाही खऱ्या चालली. बाकीची तयारी सगळी आधीच करून घेतली मी. इथं परातीला तूप लावून, बेलण्याला तूप लावून आता सगळं मिक्स करून घेतलं. परातीवर काढून घेते. आता आणखी एकाच पराती ओतून घेतली. जेवढी गार होईल तेवढी भारी तिला वाळवाय गावती या. आता गरम गरम कापून ठेवणार आहे आधी. त्याला कापाय खरं चाकू पाहिजे, पण आता मी उलाटण्यानेच करते त्याचं काम. मस्त असे आता चिकीच्या वड्या पाडून घेतल्या आणि गार बी झाल्यात ह्या. खरं तर गार झाल्यावरच निघत्यात व्यवस्थित. असे अलगत मोडती या, तोंडात टाकले तर इगरायसारखी झाली पार. आणि तुपामुळं तर अजून चविष्ट लागते आणि तिला रंग आला या तुपाने खरं तर.
मस्त बाकी बाणाने ही शेंगदाण्याची चिक्की बनवली हं.
येईल येईल सागर आपल्याला पण येईल.
हा देते सागर.
त्यांना ते सागर ते माझ्या
धरा धरा धरा.
सागरला मोठं लगेच काय सुरुवात केली.
हा धरा हो तुम्हाला.
हा हा, थांबा की आता मी पण घेतो जरा.
घ्या की मग.
हा.
खायची आता.
हा हा.
खात काय?
<laughs> बरी झाली का दादा?
मस्त झाली.
होय सागर?
अर्ध्या शेंगदाण्याची आहे ना.
हा.
हा, सागरला आवडली म्हणजे सगळ्या आवडली. आता ह्याच्यामध्ये फक्त
लोणावळ्याला चिक्की असते ना, त्याच्यापासून कडक असते, मऊ झाली आपली.
दोन पोरं म्हणजे
सकाळच्या पासून संध्याकाळची सगळी भेटली जागेवा.
हा.
सकाळची शाळा जायची गडबड, दुसरे काम करायची गडबड, आता उलटी नेमके गावची.
सकाळी उलटी मी द्यायची विसरली होती, रात्री बनवून ठेवली आणि सकाळच द्यायचं होतं, पण सकाळी मी विसरून गेली, पोरं शाळेत निघून गेली.
भारी झाली अख्ख्या अर्ध्या अर्ध्या दाण्याची आहे ना.
आपले एकच नंबर चिक्की झाली शेंगदाणा चिक्की. लोणावळा चिक्की आहे काय पोरांनो? लोणावळा चिक्की तुम्ही सगळ्यांनी खाल्ली असेल. हा.
सकाळी पाऊस येत होता त्यामुळं पोरं बी गाडी सोडवली निघून आणि मग मी पण गेली विसरून त्या पावसामुळं. मामा पण गेलं जरा फराळ करायनंतर गावात.
भारी झाली हं?
सुना सुना नको.
येते ना ते. दाजी नाही अजून आलं.
हा, मग ते तुम्ही तिघ जणी खाणार जरा.
आम्ही खातो ते सुलान मीन दाजी. दाजी जरा गेले ते गावात.
जावा आता दुपारची कराय.
हा.
देवाची दुपारची करा ना.
<laughs>
आणि आता मा उशीर झाला.
जा मामा तुम्ही.
तुम्ही बी जा.
मामा फराळ कराय गावात जात्यात.
आज गावात फराळ आहे ना.
पोरांना कसं काय लागली? पोरांनी डबल.
खास दादासाठी बनवलेला बाणा.
हा, आत्या सांगते मामांसाठी.
<laughs> हा.
आत्यांना आणि मामांना बनवली, पण पोरं म्हणायची शेंगदाण्याची चिक्की बनव. एक दिवस तर लाडूसाठीच गायटा घेतला होता.
हा.
तवा अंधार मारला.
हम्म. <laughs> सागरला आमदार द्या.
सागरला ध्यान झालं आमदाराचं.
मग बोया बायांना पण चालतं बरं कुत्र्याचं.
हवा नावा त्या आलत्या ताईन ते त्यांना पण ध्यान झालं आमदाराचं.
आलं ना आमदार.
मग त्या कसं काय झालं त्याला
तुपातल्या तुपातल्या असल्यामुळं लयच मस्त बाकी चिक्की होत्या.
पोरांनो. आता एक दिवस शेंगदाण्याचे लाडू बनवायचे पोरींना. पोरी मला एक दिवस म्हणत होत्या, लय दिवस झाले म्हणलेल्या.
जेवून जाता का मग नंतर येता माघारी जेवाय? पैसे दा.
नाही आता डपडं वाजवायचं आधी.
होय सागर. काय?
डपडं का डोल म्हणाय, डोल वाजवाय नाही का? मी नाही खाली अजून खायची आता.
आचार्य शेवटला आस्वाद घेणार.
आचार्य घेणार नाही म्हणत त्याला का आचार्याचं ते बघून करूनच मन भरलेलं असत.
चिक्की मात्र बाणा एक नंबर बनवली बरं खरंच. हा.
मस्त लागले ना?
हा लागली.
दादा, होती का नाही गाडी चालू?
जा द्या चालू करून मामाला गाडी. कस काय ग तुला?
चांगलं झालं.